खूप सगळ्या मैत्रिणींचे कमेंट असे होते, मला छान वाटलं वाचून, की तू व्हिडिओ बनवत राहा, व्हिडिओ बनवत राहिल्याने तुझं मन मोकळं होईल. आणि जसं मी तुम्हाला कालच्या व्हिडिओत सांगितलं की ज्या पण आठवणी आहेत त्या किती बी काही म्हटलं, जे की निसर्गाचा नियम आहे, काळानुसार इच्छा असो नसो त्या आठवणी धुंदल्या होत जाणार आहे, पुसट होत जाणार आहे. पण मी जसं म्हटलं की ह्या व्हिडिओंच्या रूपात माझ्याकडे त्या कायम राहतील. आणि म्हणून मलाही छान वाटलं की तुम्ही सगळ्या बऱ्याच जणी असंच म्हटलं की तू व्हिडिओ बनवत राहा, असं तुझं मन मोकळं होईल आणि दुःख कमी व्हायला, दुःखाची तीव्रता कमी व्हायला मदत होईल. आणि ते मी अनुभवते पण आहे. अचानक मी स्वतःला प्रश्न करायला लागते, म्हणजे ते आपण सगळेच करतो आणि सगळीकडेच तसं घडतं की जाणारी व्यक्ती जाते, काहीच जात नाही, फक्त जाणारी व्यक्ती जाते. त्या व्यक्तीमागे आपलं काहीच थांबत नाही. आपण खातो, पितो, झोपतो, उठतो, सगळं करतो. आपली जी दिनचर्या होती ती आपण सगळी ॲज it is follow करतो. तरी पण कधी कधी आपल्याला असं वाटतं की बापरे, एवढं मोठं दुःख झालं आहे मला आणि मी मस्तपैकी सगळं करते, ह्या गोष्टीचा कधीतरी त्रास पण होतो. पण हीच जगाची रीत आहे, हाच जगाचा नियम आहे असं म्हणूया आपण. आणि कालच्या व्हिडिओमध्ये खूप सगळ्या मैत्रिणींनी त्यांचे अनुभव शेअर केले. तर काही ठिकाणी असा प्रसंग एखाद्या स्त्रीवर ओढवल्यानंतर सासरची बिलकुल मदत करत नाही आणि काही ठिकाणी या उलट अशाही घटना घडल्या ज्या मला कमेंटमधूनच कळल्या किंवा बघतेही मीही की असं काही घडल्यानंतर सून जी असते ती सासरच्यांच्या अगेन्स्ट खूप काही करते. तर एवढी सिंपल गोष्ट आहे ना, ही आपण प्रत्येकाने लक्षात घेतली पाहिजे की माणसाचं जीवन हे किती क्षणभंगूर आहे, किती क्षणभंगूर आहे. माझंच का नाही, माझंच का होईना, मी सांगते तुम्हाला, जोपर्यंत आपण असतो आपल्यामध्ये किती अहंकार असतो, मी मी माझं माझं आपण करत असतो. पण एकदा का शरीरातून आत्मा निघून गेला, ह्या माती माती होऊन जाते ह्या शरीराची. तर याची आपण जाणीव ठेवली पाहिजे. आणि आपल्याबरोबर काहीच येत नाही, सगळं ठेवल्या ठिकाणी राहतं, बरोबर येतात ते आपले कर्म असंच मी म्हणेल. आणि आपण प्रत्येकाने आपले कर्म चांगले करण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि त्याचा फायदा जो आहे तो आपल्यालाच होतो, दुसरं कोणाला होत नाही, नाही का? माझा भाऊ किती चांगला होता, किती गुणाचा होता, ते तर मी तुम्हाला सांगितलंच आहे. कालच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलं की तो एक चांगला मुलगा, चांगला भाऊच नाही तर चांगला जावईसुद्धा होता बुवा. पण नवरासुद्धा तो खूप छान होता. माझी भाऊजाई आणि भाऊ ह्या दोघांचं पण एकमेकांवर प्रचंड प्रेम, खूप प्रेम होतं एकमेकांवर, खूप प्रेम होतं. तिचं तर शेवटपर्यंत राहील आणि त्याचंही खूप प्रेम होतं तिच्यावर. आणि दोघांच्या तब्येती छान. तो खूप जोक पण करायचा आमच्यासमोर, बायकोबरोबर हसवायचा आणि तिला कधीच राग येत नाही. तिला काही म्हटलं म्हणजे सासरे जरी काही बोलले, कोणी काही म्हटलं तर ती राग करत नाही, हसून देते. तिचा तो एक स्वभाव आहे. आणि दोघांच्या तब्येती मस्त. आपण म्हणतो ना जोडाला जोड, असा त्यांचा जोडा होता. आणि तिचं तर जसं लग्न झालं तसं तिचं जे स्टेटस आपण ठेवतो, व्हॉट्सअप स्टेटस आपण ठेवतो, my husband is my world. आणि जगाने तिच्यापासून, देवाने तिच्यापासून तिचं वर्ल्ड हिरावून घेतलं किंवा कर्माने घेतलं आपण असं म्हणूया. तर कायम तिचं तेच वर्ल्ड राहिलं आहे. तिचा नवरा हेच तिचं जग. आणि I think आपल्या सगळ्या स्त्रियांचं असंच असतं की आपला नवरा, आपले मुलं, आपला संसार हेच आपलं सगळं काही असतं. इवन जेव्हा आम्ही 25th ॲनिव्हर्सरीचा प्रोग्राम 2 नोव्हेंबरला लास्ट टाईम केला होता, सिन्नरमध्येच ज्वालामाता लॉन्सवर आम्ही तो प्रोग्राम केला होता. काही क्लोज रिलेटिव्हला बोलून छोटासा सेलिब्रेशन केलं होतं, एक 25 वर्ष झाले लग्नाला म्हणून. तर एक अँकर ठेवलेली होती मी, एक मुलगी होती अँकर. तर ती रँडम कपलला उभं करून प्रश्न विचारत होती, रँडम तिला ज्याला वाटेल त्याला. तिला काही असं रिलेशन वगैरे असं काही कोणाचं माहीत नव्हतं. तर तिने काही माझी छोटी बहीण, छोटे मेवणे, काही माझा मामे भाऊ त्याची मिसेस आणि हा माझा भाऊ याची मिसेस, हे 2-3 कपलला तिने उठवून प्रश्न असे काही काही विचारले. तर माझ्या भावाने माझ्या भाऊजाईवर नाव घेतल्यासारखं काहीतरी, तिचे डोळे घारे डोळे आहेत, हिरव्या रंग असे घारे डोळ्याची माझी भाऊजाई. तर त्याने तिच्या डोळ्यांना उद्देशून काहीतरी असं नाव घेतलं वगैरे आणि तिने पण नावच घेतलं. तर त्या नावामध्ये सुद्धा त्या नाव जे घेतो आपण त्याच्यामध्ये पण हीच लाईन होती तिची, my husband is world best husband असंच म्हटली होती ती. तर कधी कधी असं वाटतं की खूप प्रेम असणंसुद्धा गुन्हा आहे का? माझी आई जेव्हाही माझ्याकडे यायची ती बघायची की माझे जे मुलं आहे ते सारखे येऊन येऊन मला मिठ्या मारता, लहानपणापासून पप्पी घेता, किस करता. तर माझी आई सांगायची की नाही बुवा, इतके पप्पी नाही घेऊ, इतक्या मिठ्या नाही मारू.
तर ती कुठलं तरी एक्झाम्पल द्यायची त्यांच्या शेजारच्यांचं कोणाचं, की तो मुलगा बा त्याच्या आईला असंच खूप मोठा होईपर्यंत सारखी मिठी मारायचा, पप्पी घ्यायचा आणि त्याची आई राहिली नाही. तर ते आईने डोळ्याने बघितलं होतं त्याच्यामुळे. आणि असं म्हटलं जातं, खूप प्रेम असलं की नजर लागते. तर तसंच काही झालं. खूप प्रेम होतं त्यांचं एकमेकांवर आणि खरंच त्यांच्या प्रेमाला कोणाची तरी नजर लागली. काल मी तो शॉर्ट पण अपलोड केला बघा त्यांच्या डान्सचा. तर बऱ्याच मैत्रिणी म्हणे की किती छान, मस्त एन्जॉय करताय आणि खरंच नजर लागली त्यांच्या प्रेमाला असंच मी म्हणेल. हौशी होता. सिन्नर तर काय तालुक्याचं गाव आहे, पण आता काळानुसार सिन्नरही बरंच बदललं आहे. म्हणजे सलॉन वगैरे स्पेक्ट्रम म्हणून एक झालं आहे चांगल्या क्वालिटीचं युनिसेक्स सलॉन तिथे. फर्स्ट टाईम झालं सिन्नरमध्ये I think, बराच काळ झाला असेल त्याला. पण तो घेऊन जायचा मिसेसला हेअर कट करायला, हेअर कलर करायला. जेव्हा आमचा ॲनिव्हर्सरी प्रोग्राम होता तेव्हा पण तो घेऊन गेला माझ्या भाऊजाईला हेअर कलर आणि हेअर कट करायला. तर मी जसं कालही तुम्हाला सांगितलं की माझा लहान भाऊ, माझे आई-वडील, आम्ही बहिणी, आम्ही त्यांच्याकडे पूर्ण लक्ष देऊ आणि त्यांना काही कमी पडू देणार नाही. पण जेव्हा मी एक स्त्री म्हणून तिच्याकडे, तिच्या जीवनाकडे बघते आणि खोलवर विचार करते ना, तेव्हा असा विचार करतो, ह्या ज्या गोष्टी असतात याच्याशिवाय जगू शकत नाही असं नाही म्हणत मी, पण असते ना बायकांना हवस असते. आता काय तिला वाटणार आहे म्हणा, कुठल्या स्त्रीला नवरा गेल्यानंतर नटावं, सजावं, किंवा जी तर नवऱ्यावर एवढं प्रेम करणारी स्त्री की हे सगळं कुठे वाटणार आहे तिला. आणि वाटलंही समजा पुढे कधी जाऊन, तर ती कुणाला सांगेल बुवा? असे प्रश्न माझ्या डोक्यात येतात की ती कुणाला सांगेल की अहो मला हेअर कलर करायचा आहे, अहो मला हेअर कट करायचा आहे, की अहो मला हे पाहिजे की ते पाहिजे. तर खूप लाईफ पार्टनर हा प्रत्येक स्त्रीच्या जीवनामध्ये तिचं सर्वस्व असतं, तिचं सगळं काही असतो, तिचं जीवन त्याच्यापासून सुरू होतं आणि त्याच्यावरच संपतं, कारण ती आपल्या नवऱ्यालाच आपलं सगळं काही मानते. तर ज्या पण मैत्रिणींचे, ज्या पण स्त्रियांचा लाईफ पार्टनर गेला आहे त्यांच्यासाठी सुद्धा खूप वाईट वाटतं की किती दुःख त्या स्त्रियांना जीवनामध्ये भोगावं लागतं. पण आपण जसं म्हणतो नियतीचा नियम आहे, येणाराला जायचं आहे, प्रत्येक जन्माला घेतलेली आलेली व्यक्ती जाणार आहे, पण त्याचा एक ठराविक पिरियड असावा. मला माहिती मी जे म्हणते ते शक्य नाही, असं होत नाही, तरी पण मग मला तर असंच वाटतं ना की आम्ही 6 जणी आधी झालो, मग माझा भाऊ झाला, आमच्यापैकी एखादी गेली असती बुवा आधी, त्याचा नंबर का लावला देवाने पहिले? असे प्रश्न तर उठतात मनात, किती नाही म्हटलं तरी. आणि हो, खूप मैत्रिणी सांगतात की रडली तू तर त्याला त्रास होईल, पण मी जसं रोज तुम्हाला सांगते की मी ठरवून नाही रडत, मी ठरवून नाही रडत, येतं मला रडू, तरी पण खूप कंट्रोल करते मी.
2006 ते 2010 हे 4-5 वर्ष पण आम्ही हैदराबादमध्ये राहायला होतो. तेव्हाचा एक किस्सा सांगते मी तुम्हाला. तर माझा भाऊ ना असंच वडील, मी जसं म्हटलं की तो जरा खेळकर वृत्तीचा होता, काहीतरी तो 17-18 वर्षाचा असेल आणि वडील त्याला मारलं असेल म्हणा किंवा रागवलं असेल, तर तो माझी 5 नंबरची बहीण जी की आता मुंबईला आहे, मुंबईला ती BMCमध्ये जॉब करते, हेल्थ डिपार्टमेंटमध्ये. तर ती आधी तिला पिशोरला दिलं आहे, औरंगाबाद कन्नडच्या तिकडे जे पिशोर आहे ना तिकडे राहत होती तेव्हा ती. जुनी गोष्ट आहे ही, 2010च्या आधीची, 2007ची गोष्ट असेल ही, 7ची 8ची. तर तो राग भरून तिच्याकडे गेला, कारण एवढा लांब कसं येणार. तर मग आम्ही सिन्नरला गेलो की काय, पण मग आम्हाला जेव्हा कळलं की तो राग भरून तिकडे गेला आहे, तेव्हा आम्ही, आमच्याकडे 4 व्हीलर होती आणि मग आम्ही येताना माझी ती 5 नंबरची बहीण, तिचे दोन्ही मुलं आणि त्याच वेळेस तिच्याकडे मोठ्या बहिणीचा मुलगा सोनू, तो देखील गेलेला होता तो, आणि हा माझा भाऊ मिलिंद, आणि आम्ही दोघं आणि आमचे दोन्ही मुलं, एवढे सगळे आम्ही त्या गाडीमध्ये आलो हैदराबादला, त्याला घेऊन आलो. तर माझी बहीण काय 8-15 दिवस राहून चालली गेली, बहिणीचा मुलगा पण गेला, पण माझा भाऊ मिलिंद थांबला माझ्याकडे. मग काय नको जाऊ आता, तू इथेच राहा दादा, तुला असे रागवता ना, तू इथेच राहा म्हटलं. मग तो राहिला. तर मग त्याला ना कामाला लावलं. आता त्याचं काय 12वी वगैरे झालं असेल तेव्हा फक्त. तर मग प्रशांतजी आता कन्स्ट्रक्शन साईटवरच त्यांचे काम, तर ते जे रेडीमिक्स असतं ना, सिमेंट वाळूचं मिक्सचर ज्याला रेडीमिक्स म्हणतात, त्याच्या ज्या गाड्या यायच्या, माझ्या भावाला ड्रायव्हिंग यायची 4 व्हीलरची, पण तो एवढा करत नव्हता. इवन त्यांच्याकडे गाडी पण तो नेहमी ड्रायव्हरच बरोबर आणायचा. तर तो ड्रायव्हर म्हणून नव्हता, ड्रायव्हर दुसरा होता, पण त्या गाडीबरोबर किती माल भरला काय, तर त्या गाडीबरोबर त्याने जायचं, असा काही त्याचा जॉब होता. तर त्याला सकाळी जावं लागायचं, 7ला वगैरे जावं लागायचं. तो त्यावेळेस काहीतरी 2-2.5 महिने राहिला माझ्याकडे. तर मग मी सकाळी उठून त्याच्यासाठी डब्बा बनवायची. तर काय व्हायचं, डब्बा वगैरे बनवून झाला की एकदम आता उठायचा तो, तयारी बियारी करून झाली आणि दाराबाहेर पडायच्या वेळेस विचारायचा, डब्यामध्ये काय आहे? आणि मग मी जी पण भाजी केलेली असेल तिचं नाव सांगायची. आणि खूपदा असं व्हायचं, तो म्हणायचा मला नाही आवडत ती भाजी. आणि मग मला राग यायचा, म्हणजे मला असं वाटायचं की मी केला बुवा याच्यासाठी डब्बा आणि हा म्हणतो की मला नाही आवडत ती भाजी. आणि मग प्रशांतजी, बऱ्याच मैत्रिणी प्रशांतजींचं कौतुक करताना आहे. प्रशांतजी खरंच खूप चांगले. त्यांना सगळे लोक खूप आवडतात. त्यांचे असो, माझे असो, खूप आवडतात त्यांना. कोणी घरी आलं, मग ते माझे आई वडील असो, माझे भाऊ असो, माझ्या बहिणी असो की छोटे छोटे मुलं असो, ते सर्वांवर मनापासून प्रेम करतात. तर त्यांनी आमचा भाऊ, मग मी बोलायची, काय मिलिंद केला ना रे मी डब्बा, तर ते लगेच बोलायचे त्याला, पैसे द्यायचे त्याला की धर तू बाहेर खाऊन घे. आता नाही तरी गाडी इकडून तिकडे यायची जायचीच ना, तर मग ते त्याला पैसे द्यायचे की तू बाहेर खाऊन घे. खूपदा असंच व्हायचं. आणि मग मला खूपदा राग यायचा की मी याचा डब्बा करते बुवा आणि हा असं सांगतो की मला नाही आवडत. त्याचे खाण्याचे फार नाटकं होते, फार गोष्टी त्याला आवडायच्या न आवडायच्या, खूप गोष्टी. खाणं थोडंच, शरीराच्या मानाने, तब्येतीच्या मानाने त्याचं जेवण खूप नव्हतं. नॉनव्हेज आवडायचं पण 3-4 पीसच्या वर त्याने कधीच नॉनव्हेज नाही खाल्लं. तर एकदा काय झालं, रात्रीची वेळ होती आणि जेवणाची वेळ झाली आणि त्याने विचारलं की काय आहे जेवायला? मग मी बोलले त्या की मुगाची डाळ, भात, काहीतरी भाजी पोळी असं काहीतरी. आणि माझं ना, माझी मुलं झाल्या, माझं लग्न झाल्यापासून माझ्या घरामध्ये रोज डाळ बनायची. आत्ता आत्ता बंद झाली मुगाची डाळ. आणि प्रशांतजींना तुरीच्या डाळीने ॲसिडिटी व्हायची, म्हणून माझ्या घरामध्ये पहिल्यापासून रोज मुगाची डाळ ही बनायची. सकाळचा स्वयंपाक तर माझे मुलं छोटे असताना डाळ भात भाजी पोळी हा असायचाच. तर म्हणून त्याला येऊन बरेच दिवस झाले होते आणि त्यांनी बऱ्याचदा डाळ खाल्ली होती. पण तो मला काय बोलला की मला मुगाची डाळ नाही आवडत म्हणे. मग मी बोलले की तू आल्यापासून तर रोज तर डाळ खातोय म्हटलं. मग तो बोलला रोज जी डाळ बनते ती मुगाची डाळ आहे. मग मी त्याला बोलले हो. तर म्हणजे आमची डाळ जरा वेगळ्या पद्धतीची असेल. माझी आईकडे मला आठवतं मी लहान असताना आईकडे ना आई खोबरं किसून टाकायची त्या डाळीमध्ये आणि हिरवी मिरचीची फोडणी आणि जरा पातळ, आता एवढं मोठं कुटुंब, पातळ असायची आईकडची डाळ आणि माझी बनवण्याची पद्धत वेगळी असेल म्हणून त्याने एवढ्या दिवस माझ्या हातची डाळ खाल्ली, पण त्याच्या हे लक्षातच नाही आलं की तो जी डाळ खातोय ती मुगाची आहे. मग मी म्हटले अरे मिलिंद, तू आल्यापासून जी तू रोज डाळ खातोय ती मुगाची डाळ आहे. तर मग त्याचं बोलणं जरा अशा पद्धतीचं, काय बात करती? म्हटलं हो हो मुगाची डाळ आहे. तर मग तेव्हा तो काहीतरी 2-2.5 महिने राहिला आमच्याकडे. पण त्या दरम्यान काय झालं, आम्हाला इमर्जन्सीमध्ये काहीतरी काम होतं, माझ्या मोठ्या बहिणीचे सासरे वारले होते की काहीतरी अशी घटना घडली होती की आम्हाला सिन्नरला जावं लागलं. आणि आम्ही बाय रोडच जनरली ट्रॅव्हल करतो घरच्या गाडीने. प्रशांतजींनाही ड्रायव्हिंग पहिल्यापासून खूप आवडती आणि सेम तेच गुण माझ्या मुलामध्येही आहे. तर आम्ही सिन्नरला गेलो होतो काहीतरी कारणास्तव, 2 दिवसासाठीच गेलो होतो.
तर तो असा बाहेर गेला खेळायला आणि खेळायला नाही, 17-18 वर्षाचा होता, खेळायला नाही, पण असा मित्रा-बित्रांना भेटला असेल आणि दिवसातून 2-3 वेळेस घरात येऊन त्याने मला विचारलं की आपल्याला कधी जायचं आहे, आपल्याला कधी जायचं आहे. म्हणजे तो इतका आमच्यामध्ये रमून गेला होता की त्याला असं झालं होतं की कधी या सिन्नरमधून निघून आपण हैदराबादला चाललं जाऊ. तर मग माझ्या आईन त्यांना सगळ्यांना खूप विशेष वाटायचं की बघा बुवा आता याला इथे आवडू नाही राहिलं. आणि त्याच पिरियडमध्ये माझी आई माझ्याकडे आली होती. माझी आई आणि माझी एक मावशी, रखमा मावशी म्हणून, आईची चुलत बहीण, आई तिला घेऊन आली होती. आणि त्यावेळेस हैदराबादला यायचं म्हणजे शिर्डीला बसायला जावं लागायचं. त्या ओल्वो गाड्या असताना, तर शिर्डीला जाऊन मग बसावं लागायचं. आत्ता झाली डायरेक्ट गाडी हैदराबाद ते सिन्नर, पण तेव्हा नव्हती. तर आई आणि ती मावशी आली होती. तर मग त्या संध्याकाळी बसल्या, काहीतरी सकाळी उतरल्या. तर मग त्या कुकटपल्लीला एक स्टॉप आहे जिथं त्या गाड्या थांबतात, तिथे आम्ही त्यांना घ्यायला गेलो. तर घ्यायला गेलो तर मग माझे मिस्टर, मी, प्रतीक करीनाला मी शाळेत पाठवून दिलं आणि मिलिंद, आम्ही तिघं जणी त्यांना घ्यायला गेलो, तिघं जणं. तर मग मिलिंदनी ती आता खूप कॉमन झालं, पण तेव्हा कसं मी जसं म्हटलं 2010च्या आधीची गोष्ट आहे, त्यांनी ती बरमोडा पॅन्ट आणि असा टी शर्ट वगैरे घातलेला असेल आणि माझा भाऊ दिसायलाच खूप छान होता. तर मग आम्हाला पाहिल्यावर माझी आई आणि माझी मावशी दोघी म्हणायला लागल्या की मिलिंदला आम्हाला ओळखायलाच नाही आला बुवा. आणि माझ्या आईनंतर मला सांगायची, ती आईला कौतिक वाटायचं ना, आपलं पोरगं आता एवढं भारी दिसतं, कुठल्याही आईला कौतिक वाटेल. तर माझ्या आई मला नंतर खूप दिवस सांगायची, तिला आठवण आली का सांगायची की आम्ही जेव्हा आलो होतो ना हैदराबादला, तर आम्ही मिलिंदला ओळखलंच नाही का, तो आहे ना असा एकदम स्टँडर्ड दिसायला लागला. असे आई तिच्या साध्या भाषेमध्ये की एवढा बुवा तो छान वाटला आईला, आणि तो दिसायलाच छान होता आणि तब्येत बिब्येत छान असल्यामुळे तो 18-19 वर्षाचा होता तेव्हापासून त्याला स्थळं यायला लागले होते लग्नासाठी. आणि जसं गावाकडे लवकर लग्न होता म्हणून जसं मी सांगितलं 23व्या 24व्या एका वर्षाच्या अंतरामध्ये दोघांचे लग्न झाले. म्हणून आज त्याचं वय 38 होतं, 38-39 होतं त्याचं वय, पण त्याच्या लग्नाला 14 वर्ष झाले होते. आणि आता कुठेतरी असंच समाधान मानून घेतो आम्ही की बरं झालं लवकर लग्न झालं. आणि परमेश्वर कृपेने त्याचा जो मुलगा आहे छान आहे, त्याची तब्येत वगैरे उंची वगैरे वडिलांवरच गेला आहे. तर जेव्हा आम्ही खूप शोक करत होतो, माझ्या भावासाठी रडत होतो, तेव्हा ज्या नातेवाईक वगैरे तर ते असेच सांगायचे की आता तुम्ही वीरमध्येच मिलिंदला बघा बुवा, वर्षा 2 वर्षामध्ये वीर मिलिंदसारखा दिसायला लागेल, तर वीरमध्येच तुम्ही मिलिंदला बघा. आणि आमच्याकडे काही पर्याय नाही, आम्हाला वीरमध्येच मिलिंदला बघावं लागणार आहे.
तर अशा खूप सगळ्या आठवणी आहे. मी दिवसभर नॉर्मल रुटीन लाईफमध्ये माझ्या इथं तर काय आम्ही तिघंच आहोत. जे पण माझे काम आहे थोडे बहुत स्वयंपाक करणं, कपड्यांचे मशीन लावणं आणि जसं की मी पूजा वगैरे नाही करत आहे अजून. ज्या दिवशी माझ्या मनाला वाटेल की नाही करेल, हां, गाईला पोळी घालायला जाते तेव्हा दर्शन करते श्रीकृष्ण भगवान यांच्या मंदिरात, प्रसाद घेऊन येते प्रतीकसाठी. आणि विशेष काही काम नाही, पण हे सगळं करत असताना एक पण सेकंद, एक पण मिनिट असा जात नाही की माझ्या डोक्यातून थोड्या वेळासाठी तरी मिलिंद साईडला गेला, असं नाही होत. मी माझ्या TV जरी बघते तरी माझ्या डोक्याच्या एका कोपऱ्यामध्ये कंटिन्यू ते दवाखान्याचा शॉट, तो माझा भाऊ, ते सगळं सगळं असं फिरत राहतं, फिरत राहतं आणि मन कंटिन्यू हेच प्रश्न करतं की असं का घडलं असेल, असं का घडलं असेल. कालही माझ्या छोट्या बहिणीचा फोन आला तर तिच्याशी पण बोलताना मला खूप रडायला आलं. आई वडील सगळ्यांचं रडणं चालूच आहे. आम्ही किती रडलो, काही झालं तरी तो काय परत येणार आहे का? पण त्याच्या आठवणी त्या आमच्याबरोबर कायम राहणार आहे. आम्ही त्याला कधीच विसरणार नाही.